सुंदर माझे जाते ग फिरते बहुत, सुंदर माझे जाते ग फिरते बहुत. ओव्या गाऊ कौतुकाने रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुकाने रे बा विठ्ठला. जीव शिव दोन्ही कुंटे घे, लावूनी पाची बोटे घे, यांच्या बाईने टेंगे रे बा विठ्ठला. सत्वाचे आधान ठेविले, पुण्य ते वैरिले, पाप उतून गेले रे बा विठ्ठला. 12-16 गडानी अवघ्या साजनी, आशा देवी सोडूनी रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा धीर तो तिसरा, ओव्या गाऊ भ्रतरा रे बा विठ्ठला. प्रपंच दळण दळिले, पीठ म्या भरिले, सासू पाशी दिदले रे बा विठ्ठला. जनी मने जाते गाईला, कीर्ती मागे राहील, प्रगट बोलून ये जनात ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला. विवेक कांडानी कांडी ते साजनी, निजबोध स्मरणी फिरतसे ये रे बा विठ्ठला. देह ते उखळ मन ते मुसळ, देह ते उखळ मन ते मुसळ, कांडिले तांदूळ विवेकाचे ए रे बा विठ्ठला. नामयाची जाणी कांडन कांडिता, ब्रह्य तू साजुता प्राप्त झाले रे ए रे बा विठ्ठला. सुंदर माझे जाते ग फिरते बहुत, ओव्या गाऊ कौतुकाने रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुकाने रे बा विठ्ठला. जीव शिव दोन्ही खुंटे गे, लावूनी पाची बोटे गे, यांच्या बाईने टेंगे ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला. सत्वाचे आधान ठेविले, पुण्य ते वैरिले, पाप उतू गेले ये रे बा विठ्ठला. 12-16 गडानी अवघ्या साजनी, आशा द्यावी सोडून.